घाटकोपर कामराज नगरमध्ये या ठिकाणी संघराज विहार निर्माण केलेला आहे. या विहारातून बुद्ध बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची देवाणघेवाण संपूर्ण बहुजनाच्या हितासाठी, बहुजनाच्या सुखासाठी प्रसारित व्हावी, हाच या विहाराचा उद्देश राहील, हाच या विहाराचं एकमेव लक्ष राहील. भगवान बुद्धाचा धम्म हा संस्कारावर आधारित आहे. त्यामुळे जेव्हा विहाराची निर्मिती या भारतामध्ये सुरुवात झाली तेव्हापासून विहारामधून बौद्ध धम्म प्रचार प्रसारार्थ, त्याचप्रमाणे लोकांमध्ये बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाविषयी श्रद्धा निर्माण व्हावी यासाठी आणि या वस्तीमध्ये किंवा ज्या ठिकाणी विहार आहे त्या विहाराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जे लोक आहेत त्या लोकांमध्ये, तिथल्या मुलांमध्ये बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाविषयी श्रद्धा निर्माण होण्यासाठी व संस्कारिक केंद्र निर्माण होण्यासाठी बुद्ध विहाराची गरज असते.
मी इथं कामराजनगरमध्येच राहते आणि इथं बाळू सोनवण्याने हे सगळ्यांच्या वतीने इथं बुद्धविहार आज चांगलं बनवलेलं आहे आणि आम्ही सगळे आनंदी आहे त्याच्यामध्ये. तर इथं बाळू सोनवणे आहेत, त्यांनी लय कष्ट करून हे बुद्धविहार बनवलं आणि हे इथल्या लोकांना माहिती झालं पाहिजे की बुद्धविहार काय आहे, हे धर्म काय आहे, हे अठरा पगड जातीसाठी सगळ्यांसाठी आहे, तर सगळ्यांनी त्यांना साथ दिली पाहिजे, ही आमची विनंती आहे. या या एवढ्या ह्या जाग्यासाठी आणि ह्याच्यासाठी त्यांनी लय कष्ट घेतलेला आहे, तर सगळ्यांनी त्यांना साथ दिली पाहिजे, ही आमची सगळ्यांना नम्र विनंती आहे.
मी सुरेखा अर्जुन यादव. विहारात का आलं पाहिजे की सर्व बंधू भगिनींना जमलं पाहिजे. सुख दुःख शांततेचा मार्ग देणारे गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्ध ह्यांचा धम्म खूप छान आहे आणि सर्वांना शांततेचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध, ह्यासाठी मन शांत आपलं, कुठे काय असेल ते काय नाही, ते शांत आणि शांत एकदम वाटतं बुद्धाच्या इथे.
मी नंदा गायवट, जय भीम, नमो बुद्धाय. मी माझ्या बुद्धविहाराचं उद्घाटन सोहळ्यामध्ये उपस्थित असताना सगळे मान्यवर आपले बाळू सोनवणे, रामदासजी आठवले, कदम साहेब हे सगळे सगळ्यांच्यामुळे आमच्या विहाराची शोभा वाढली, त्याच्यावर अभिनंदन.
आज बहुत ही आनंद लग रहा है कि आज इस खेड़े गांव में भगवान बुद्ध की विहार भी बना है और मूर्ति भी लगी है. ये सारा श्रेय जो है कि भारतीय जनता पार्टी को जाता है.
ये बुद्ध विहार गौतम बुद्ध जी ने पूरे विश्व को शांति का संदेश दिया, युद्ध न को बुद्ध हुआ हवा, ऐसा संदेश उन्होंने पूरे विश्व को दिया था। और उसी के उत्तेजनार्थ जहाँ जहाँ भी घाटकोपर में बुद्ध विहार है उसको भारतीय जनता पार्टी के ये भी जो भी आमदार है सब जगह उनको पुनर्निर्माण करके उनका उत्थान का काम किया है।
आज मी माझ्या ज्या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे मी या ठिकाणी समाजाची सेवा केली, आज मी या बुद्ध या ठिकाणी बनवू शकलो ती मला खूप आनंद आहे. कारण बुद्धविहार बनवणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. या शांततेचं प्रतीक असणारं तथागतांचं बुद्धविहार आज मी आदरणीय आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष अशोक रायजी, प्रकाश सच्चन, आप रत्नम देवेंदरजी आणि आमचे आमदार आदरणीय परागभाई शाह यांच्या फंडातून जे सुंदर असं विहार आज मी या समाजासाठी या ठिकाणी उपलब्ध केलं. समाजाला माझी विनंती आहे की कुणाच्याही भूलथापेला बळी पडू नका आणि भारतीय जनता पार्टीच्या खंबीरपणे पाठीशी उभे राहून त्यांना भरघोस मतांनी विजय करा. कारण संविधान कुणी बदलू शकत नाही, कारण संविधान हे बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान सर्व जाती धर्माच्या हिताचं आहे.
पराग शाह साहेब हे या ठिकाणचे दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार आहेत आणि त्यांना ते ते आजारी असतानाही, त्यांचा ॲक्सिडेंट झालेला असताना सुद्धा ते फार वेळेला प्रचारामध्ये आले नाही.
या कार्यक्रमाला अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. तसेच भारतीय बौद्ध महासभाचे सर्व बौद्ध सामनेर देखील या ठिकाणी उपस्थित होते, यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.